ओझर येथील मारुती मंदिरातील दानपेटी फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. चोरी दरम्यान एका व्यक्तीने प्रतिकार केल्याने त्याच्यावर चोरट्यांनी हल्ला केला असून तो गंभीर जखमी झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरी करताना अडथळा आल्याने चोरट्यांनी हा हल्ला केला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. महत्त्वाच्या वर्दळीच्या ठिकाणी असा धाडसी चोरीचा प्रयत्न झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले, तसेच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.